मेरा वचन ही है मेरा शासन. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन. आणि जे जाहीर वचन सुरेश धसांना मी दिलंय तेच माझं शासन आहे. ही गोपीनाथ मुंडेची लेक आहे. बोलणं एक आणि करणं एक आहे, माझ्या रक्तात नाही.
Finance, you can put.
देवेंद्रजी, एक किस्सा आठवला मला की आपण जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते तुम्हाला बाहुबली म्हणतात, खरं तर तुम्ही आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहात, नेते आहात आणि आम्ही ज्या कॅबिनेटमध्ये काम करतो त्याचे तुम्ही प्रमुख आहात. तुमच्याविषयी आदरभावच नेहमी येतो, पण आज ममत्व भाव येतोय, कारण ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते, तर शिवगामिनी ही बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला. शिवगामीचं वाक्य असतं, सुरेश अण्णा धस कुठे गेले? जसं तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता, आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन. आणि जे जाहीर वचन सुरेश धसांना मी दिलंय तेच माझं शासन आहे. ही गोपीनाथ मुंडेची लेक आहे. बोलणं एक आणि करणं एक आहे, माझ्या रक्तात नाही. आज हा कार्यक्रम सुरेश धसांनी आवर्जून उल्लेख केला. काय उल्लेख केला? 2003 मधला उल्लेख केला. 2003. देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महोदय, आपण कदाचित ज्यांना लहानपणापासून पाहत आला ते प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंचा किस्सा सुरेश धस अण्णांनी सांगितला. अण्णा, मी पण तुम्हाला म्हणते बरं का अण्णा, तुम्ही ताईसाहेब म्हणत नाही, जशाला तसंच आहे आपलं प्रेमाचं नातं. इज्जत आम्ही देतो, पण मला आज आनंद वाटला की त्या 2003चा उल्लेख झाला. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छिते, म्हणजे तुम्ही सांगू शकता की याचा उगम आपल्या पक्षाच्या नेत्यांकडून झालाय. या ठिकाणी एक सैनिकी छावणी होण्याची प्रस्ताव जॉर्ज फर्नांडिस मंत्री असताना झाला होता. आणि हे पोरं आता घोषणा देत आहेत, युवा आमचे उत्साही, ते कदाचित लहान असतील, रांगत असतील, जन्मलेही नसतील. 2003 यामध्ये प्रमोद महाजनांना एक पत्र मुंडे साहेबांनी 2003च्या जानेवारीत दिलं आणि 19 फेब्रुवारी 2003 ला जॉर्ज फर्नांडिसांना पत्र दिलं की हे 40-42 जे गाव आहेत हे माझे गाव आहेत, इथे राहणारे माणसं माझे जीवाभावाचे आहेत, इथे सैनिकी छावण्या करू नका, इथे शेतकरींचा उदरनिर्वाह शेतीवर जातो, या जमिनी बागायती असून इथे पाणी येण्यासाठी इथे एखादी उपसा सिंचन योजना करा. हे 2003चं त्यांचं पत्र ज्याचा आवर्जून सुरेश अण्णांनी उल्लेख केला.
तर मंडळी, या होत्या Pankaja Munde. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बीड जिल्ह्यातील आष्टी या ठिकाणी आलेले होते. आष्टी पाटोदा हा मतदारसंघ आणि या मतदारसंघात जलवाहिनीचे भूमिपूजन आणि इतर कार्यक्रमांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज बीड जिल्ह्यात आले होते. आष्टी पाटोदा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस, त्याचप्रमाणे Pankaja Munde आणि देवेंद्र फडणवीस अशी दिग्गज नेते मंडळी आज एकत्र स्टेजवरती होते. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून सुरेश धस यांनी असंख्य फिल्मी डायलॉग्स वापरून धनंजय मुंडे यांच्यावरती निशाणा साधला होता. तसाच निशाणा भर सभेत आज Pankaja Munde यांनी साधलेला आहे. मंडळी, बाहुबली नावाचा सिनेमा हा संपूर्ण देशाला परिचित आहे, महाराष्ट्रालाही आहे, फडणवीसांनाही आहे आणि Pankaja Munde तसेच सुरेश धस यांना देखील परिचित आहे. आता गोष्ट Pankaja Munde सांगत होत्या त्या देवेंद्र फडणवीसांना, मात्र गोष्टीचा रोख जो होता तो सुरेश धसांकडे होता. महागामी आणि महागामीचे डायलॉग्स या ठिकाणी Pankaja Munde यांनी बोलून दाखवल्या. मेरा वचन ही मेरा शासन है असं म्हणत त्यांनी आता आपण जे बोलणार ते करणारच अशी एक अप्रत्यक्ष सीमारेखा आखून टाकली आहे. म्हणजे सुरेश धस यांनी असंख्य वेळा वेगवेगळ्या पद्धतीचे फिल्मी डायलॉग्स वापरून मोठ्या प्रमाणात वाल्मिक कराड, धनंजय मुंडे, बीडची गुंडागिरी, त्याचनंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी आणि इतर मंडळींवर मोठे आणि लोकप्रिय असे फिल्मी डायलॉग्स आणि त्या फिल्मी डायलॉग्सच्या माध्यमातून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न याआधी बऱ्याचदा केलेला होता आणि त्याच सगळ्या गोष्टींना उत्तर देत पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांना देखील हा फिल्मी डायलॉग आजच्या या जाहीर कार्यक्रमातील जाहीर सभेमधनं दिलेला आहे. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ सध्या न्यूजमध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहे त्या कमेंट्समध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.